नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या ब्लॉगवरती तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आहे शुभांगी पाटील. तर आज आहे हरतालिका. तर हरतालिका आहे, तर बघा आज पूजा करायला जायचं आहे. तर बघा तुम्ही, मी ना बेल आणलेला आहे आणि बेल निवडलेला आहे आणि आमच्याकडं हराळी म्हणते त्याला, हराळी पण निवडलेली आहे. तर माझ्या बाबांनी यामध्ये बेल आणलं होतं, तर ते बेल आहे ना लय उंचावर होतं, त्याच्यामुळं बाबाला काही एवढं काढता आलं नाही. तर बघा हे याच्यामधलं मी निवडलेलं बेल आहे. तर बघू शकता तुम्ही, हे बघा बेल निवडून ठेवलेला आहे मी आणि बेल पण निवडलेला आहे आणि हराळी पण काढलेले आहेत. तर बघू शकता हराळी आणि बेल. तर मस्तपैकी बेल आणि हराळी आहे. तर मग जाणार आहे आम्ही नंतर पूजा करायला. तर आता ना मला आरती काढायची आहे आणि पूजा करायला जायचं आहे. हे बघा हराळी, यामधली हराळी काढलेली आहे. तर बघा सगळा पसारा पडलेला आहे. तर हा पसारा आवरायचा आहे मला पहिली पटकन पटकन. बघा तर अशी घातली आहे मी आज हरतालिकेसाठी साडी. तर ना हरतालिकेची पूजा बघते, जर मंदिरात जायचं असलं तर मंदिरात जाते, नाहीतर मग घरीच घेते करून, कारण का ना कामं राहिलेली आहेत अजून. तर अशी म्हणजे साडी घातली, अजून मेकअप राहिला करायचा, तर थोडाफारच सिम्पली सिम्पली मेकअप करणार आहे. तर चला करते लगेच मेकअप. पहा साधा सिम्पल मेकअप आहे एकदम, मी काहीच केलं नाही, फक्त आणि फक्त ना केस विंचरून घेतले आणि फक्त केस आणि पोप पाडलेला आहे. तर बघा तुम्ही, आणि काहीच करत नाही, फक्त असा ना असा क्लचर लावून देते, असा क्लचर लावून देते आणि बस काहीच करत नाही दुसरं. बघा हे फेअर लावली, तर ही थोडीशीच घेते आणि ना थोडीशी तोंडाला लावून देते सर्व. म्हणजे साधा सिंपल एकदम मेकअप आहे माझा, जास्त काही मेकअप नाही आहे, नुसतं क्रीम लावत असते मी, दुसरं काही नसते लावत. बघा असं मस्त हे करून घ्यायचं. नंतर मग पॉन्ड्स पावडर, पॉन्ड्स पावडर लावून घेते. पोप तर पाडलेलाच आहे, केस विचारलेले आहे आणि पॉन्ड्स पावडर आणि हे सिंदूर आहे. तर सिंदूर लावलेलंच आहे मी, परत थोडं लावते. हे बघा, आणि सिंदूरचाच टिक्का असते माझा इथं.
बघा असा टिक्का सिंदूरचा पण लावते. झाला मेकअप, काहीच नाही झाला, एवढाच मेकअप असतं. बघा झाला माझा हरतालिकेचा मेकअप आणि ना साडी पण घातलेली आहे. एकदम साधा सिम्पली मेकअप असते माझा, एवढा हार्ड मेकअप नसते. तर अशी साडी घातली मी आणि मेकअप असा केलेला आहे, तर बघू शकता सर्वांनी. आणि ना आता तर बघते जर पाऊस आला ना तर जाते मंदिरात म्हणजे पूजा करायला, नाहीतर मग घरीच पूजा करते. आलो होतो शेतात, पण ना शेतात हराळच नाही आहे. हराळसाठी आलो होतो दुर्वा काढायला, पण हराळच नाही आहे शेतामध्ये. बघा कुठंच नाही आहे, कुठं काढायची कुठंच सापडत नाही आहे, कुठंच नाही आहे हराळ. आता जाणार आहे मी पूजा करायला. तर माझं सगळे कामं आवरले आणि मी ना आरतीचं ताट काढलेलं आहे. बघा यामध्ये घेतलेलं आहे पेरू, यामध्ये घेतले फुलं, अक्षीत, कुंकू, हळद आणि दिवा आणि कच म्हणजे कच्चं दूध आणि साखर आणि हा घेतला तांबा. आणि बघा हे आहे माझं बेल. तर मी बेल घेतलं पिशवीत आणि अगरबत्तीसुद्धा आहे. तर आता आम्ही निघणार आहे पूजा करायला. चला तर तुम्ही पण करून घ्या पूजा करायला. काय बघा आरती घेतली आहे मस्त. तर चला पूजा करायला.
मी नाही पडे.
बस ना खाली. झालं गाचे तर बाबा आजी थैली. आई कुकरवाला आला, कुकरवाला.
तोंडी
मग
काय
कढई आहे कढई. आता मी पूजा कोणत्या केली बाबा चाल
कोण आले
जागा तुला टाइम लागते तू
कोण आले हो
हम्म.
कोण आले? ते हाताला चटका लागेल तर उदबत्ती विकून ठेव खाली.
कुकर वाले
काय करायला लागते?
कुकर वाले कुकर कुकरवाला कुकरवाला
चाललं.
आयवा
तुम्हाला आणि ना मला हा
भाजी ते कसं आणशील? पाच कसं आणशील?
गोल
गोल असा नको आणू, तो नसते का मोठावाला?
तो असा त्या कंदील सारखा
हा हा कंदील सारखा तो आणजो.
तो मी गोल.
हा आपल्या याच्यावर येते ना तसा.
हा, अशापेक्षा मोठा आणायला लागते. हाच कोणता? दिव्याचा.
कसा?
असा. हम्म.
मग आपल्याला तो पहिले होता तो कंदील सारखा, तो तसाच आणायला लावून ना.
हा, तसा आणखी एक खा टाकला. दिव्यावर ठेवतो.
बंद कर दे.
वाय तूच.
झालं.
आलो आम्ही पूजा करून घरी. तर ना ब्लॉग आवडल्यास नक्की शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, बाय बाय सर्वांना.